बिकिनकेरी येथे शुक्रवारी नागमूर्तीचं उत्साहात आगमन झालं. या निमित्ताने सकाळपासून नागमूर्ती आणण्यासाठी लोहार बांधवांकडे नागरिकांची वर्दळ वाढली होती. बालचमूसह ग्रामस्थांनी घरोघरी नागमूर्ती आणून पूजन केलं. लोहार बांधवांकडून पारंपरिक पद्धतीने नागमूर्ती तयार करून ग्रामस्थांना पुरवल्या जात आहेत. आजही ही परंपरा टिकून आहे, अशा भावना लोहार बांधवांनी व्यक्त केल्या.
मी पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे हे नागाचं काम करत असतो गावासाठी. आणि कालपासून सगळे लोक नाग तांदूळच्या ह्याच्या जेणेकरून रूपामध्ये तांदूळ देऊन नाग घेऊन जातात आणि असेच आम्ही दरवर्षी करायचं आहे चालू ठेवतो आणि हे पारंपरिक पद्धतीने असेच हे गावातील नाग बनवतात.
सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावातील नागपंचमीच्या सणा दिवशी आम्ही लोहार कुटुंब सर्व गावकऱ्यांना, जवळपास आमच्या गावातील 5000 लोकसंख्या आहे, तरी गणपती नाग द्यायची आमची परंपरा चालू आहे, पिढ्यानपिढ्या चालू आहे. त्यासाठी आम्ही चिखल आणून त्यांना हे करून घाटामध्ये नाग काढून आणि त्यांनी तांदूळ आणि भोपळ्याची पानं हे आणतात, त्यामध्ये आम्ही घालून त्यांना करून देतो.
किती कुटुंब आहेत काय?
हां?
गावात किती कुटुंबांवर?
आमच्यात तरी 5000, 5000 ते 3000, 3000 चुली, 3000 चुली असं हे आहे. मोठं गाव आहे आणि त्या गावाला 2 दिवस आम्ही नाग तयार करून.
शुक्रवारी नागपंचमी भक्तिभावाने साजरी करण्यात आली. तसेच नागदेवतेची पूजा करून दूध लाह्याचा नैवेद्य दाखवण्यात आला. पूर्वीपासून नागाला देव म्हणून पूजा करण्याची परंपरा आपल्या संस्कृतीत रूढ आहे. शेतातील उंदराचा नाश करणाऱ्या सापांना शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो. यासाठी शेतकऱ्यांनी शेतीत जाऊन पूजन केलं. श्रावण महिन्यातील या पहिल्या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. या निमित्ताने फराळ पोह्यांचा लाडू करण्याची परंपरा ग्रामीण भागात टिकून असून एकमेकांच्या घरी जाऊन लाडू फराळाचे वाटप केले जाते.